नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या Ruby mhaske
रेसिपीवर घेऊन आलेली आहे तोंडाची चव वाढवण्यासाठी एकदम मस्त खुसखुशीत आणि खमंग लसूण शेव. मी या शेवमध्ये अजिबात सोडा वापरलेला नाहीये, तरी देखील ही शेव एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे. मी याकरता काही टिप्स वापरल्या आहेत, तर याचा उपयोग आपल्याला नक्कीच होणार आहे. म्हणूनच म्हटलं ही रेसिपी आपल्या फॅमिलीसोबत शेअर करावं. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. याकरता आपण घेतलेले आहे 1 किलो बेसन पीठ. लसूण शेव करत आहोत तर लसूण तर हवाच, तर मस्तपैकी साल काढून घेतलेली हा लसूण आपण इथे 30 ते 35 पाकळ्या आपण घेतलेल्या आहे लसणाच्या. ओवा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे, हळद, मीठ, लाल तिखट आणि धने पावडर आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर चला आता आपण हे बनवायला सुरू करूया. सर्वात अगोदर मिक्सरमध्ये आपण याचे वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या मी मस्तपैकी निवडून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्सर जारमध्ये घेऊया आणि निवडून घेतलेला ओवा आणि जिरे या ठिकाणी आपण हे देखील यामध्ये घालूया. हे संपूर्ण घेऊन आपण मस्तपैकी याचे एकदम बारीक आपल्याला वाटण करून घ्यायचे आहे. अजिबात जाडे भरडे ठेवायचे नाही. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण याचे वाटण तयार करून घेऊ. या ठिकाणी आपण बघा याची छान अशी बारीक एकदम पेस्ट तयार करून घेतलेली आहे. 1 किलो बेसन मी या ठिकाणी घेतलेले आहे आणि हे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. आणखी तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगू इच्छिते की ज्या वेळेला तुम्ही हे शेव तयार करायला घ्याल त्यावेळेस जर तुम्ही सम्राट बेसन पीठ जर घेतले तर त्याने देखील आपल्या शेवेची एकदम चव एकदम छान येते. तर मी या ठिकाणी हे सम्राट बेसन पीठच घेतलेले आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण पीठ चाळून घेऊया. आणि अशा पद्धतीने हे पीठ चाळल्यामुळे काय होते की यामध्ये जर काही गाठी असतील तर ते व्यवस्थितरित्या आपण हे चाळून घेतल्यामुळे या निघून जातात आणि पीठ चाळल्यामुळे यामध्ये छान मस्तपैकी हवा भरली जाते, त्याने देखील आपली ही शेव खुसखुशीत बनते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण पीठ चाळून घेतलेले आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने हे संपूर्ण पीठ चाळून घ्या शेव तयार करण्या अगोदर.
यामध्ये आपण घेतलेले आहे सिक्रेट इंग्रेडियंट तांदळाचे पीठ. तर हे 2 ते 3 चमचे आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे ऑप्शन आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण हे तांदळाचं पीठ देखील चाळून घेऊया. हे छान मस्तपैकी मी तांदूळ धुवून सुकून वाळून घेतलेले मस्तपैकी आणि याची आपण अशा पद्धतीने हे पीठ तयार करून घेतलेले आणि हे संपूर्ण चाळून घेतलेले पीठ आपण हे अशा पद्धतीने हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण हे संपूर्ण मसाले एकत्र करूया. तर या ठिकाणी मी हे घेतलेले आहे लाल तिखट, हळद घेतलेली आहे, धनेपूड घेतलेली आहे, चवीनुसार यामध्ये आपण मीठ देखील घेतलेले आहे आणि हे संपूर्ण आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, हळद जास्त वापरू नका, 3 चमचे धने पावडर, लाल तिखट 1 किलो शेवेसाठी 4 चमचे लाल तिखट पुरेसे होते. अगदी मीडियम तिखट शेव तयार होते. कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमी देखील घालू शकता. ही शेव खुसखुशीत तयार होण्यासाठी 3 ते 4 चमचे आपण हे कडकडीत तेल गरम करून घेतलेले आहे. हे घातल्यामुळे आणखी एक फायदा होतो की ही शेव तेलात जास्तीत जास्त तेल शोषत नाही, सोबतच आपल्या शेवेला एकदम खमंगपणा येतो आणि मस्त देखील होते. संपूर्ण तेल पिठात मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला अशा पद्धतीने. यामध्ये आपण हे संपूर्ण तेल याला चांगलं तेलाचं मोहन यामध्ये मिक्स करून घेऊया. पूर्ण साहित्य अशाच पद्धतीने आपल्याला या भांड्यात मिक्स करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपण हे संपूर्ण तेल याला छान रगडून रगडून घेऊया. सुरुवातीला तेल गरम असते तर तुम्ही जरा सांभाळूनच हे करा. बघा अशा पद्धतीने आता आपल्याला हे छान हातावर रगडून घ्यायचे आहे, जेणेकरून तेलाचे मोहन संपूर्ण पिठाला एकत्र होईल. खूप सुंदर आणि खमंग सुवास दरवळत आहे हे पीठ मिक्स करताना किचनमध्ये. अशाच पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण पिठाच्या गाठी मोडून घ्यायच्या आहे आणि हे संपूर्ण मिश्रण एकत्र करून घेऊया.
या ठिकाणी आता बघा आपण हे मिक्सरमध्ये जे तयार करून घेतलेले 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या या भांड्यात बघा आपण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपण हे थोडे थोडे घालूया, पण हे आपल्याला डायरेक्ट न घालता अशा पद्धतीने हे छान गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचे आहे, जेणेकरून बारीक शेव करणार आहोत तर ही पेस्ट सोऱ्यात अडकू नये म्हणून आपण ही अशा पद्धतीने गाळून घेत आहोत. कारण जिरे, ओवा, लसूण याची पेस्ट ही अशी एकदम बारीक पाहिजे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आपण ही यामध्ये घेतलेली आहे आणि हे संपूर्ण आपण मिक्स करून घेऊया. शेवेमध्ये आपल्याला हळद ही कमी घालायची आहे, लाल तिखट देखील जास्त वापरलेले नाही, कारण ही शेव आपल्याला अशा पद्धतीची करायची आहे. आपण बघू शकता लाल तिखट देखील मी मध्यम घातलेले आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात तिखट लागत असेल, आवडत असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मिक्स करून हा असा मस्तपैकी डो तयार केलेला आहे. या ठिकाणी आपण हे संपूर्ण भांडं धुवून यात पाणी देखील घालून हे असं मळून घेतलेलं आहे. आणि ज्यांना पिवळी शेव आवडत असेल त्यांनी हळदीऐवजी रंग वापरावा आणि थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले संपूर्ण पीठ भिजून झालेले. आता आपण हे सोऱ्याला तेल लावून घेऊया. या ठिकाणी आपण हा शेवेचा सोऱ्या घेतलेला आहे आणि आपण ही शेव बारीक करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण यामध्ये पीठ घेतलेले. तर या ठिकाणी आपण हे कडकडीत तेल तापवून घेतलेले आहे. सोऱ्याला आधीच तेल लावल्यामुळे काय होते की आपली ही शेव चिटकत नाही आणि पटापट पडते. तर बघा आपण हे तेल तापलेले आहे का नाही त्यासाठी आपण आधी सुरुवातीला थोडेसे पीठ टाकून हे चेक केलेले आणि बघा अशा पद्धतीने आपण ही शेव यामध्ये तयार करून घेऊया. ही शेव करत असताना तेल आपल्याला मध्य स्वरूपाचेच गरम करायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी करायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवल्यामुळे तेलाची वाफ आपल्या हातावर येणार नाही. शेव तेलात सोडताना कडेने सुरुवात करून शेवट मध्यभागी करायचा आहे. असे केल्याने आपली ही शेव मस्तपैकी तयार होते. आपण हे व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपली ही शेव मस्त छान तयार होत आहे. बघा या स्वरूपाची शेव केव्हाही आपण पलटी करत असताना त्याला बुडबुडे कमी झाल्यानंतरच ही आपली थोडीशी शेव कडक झालेली आहे का नाही ही बघायची आणि ही आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने ही उलटपालट करून घ्यायची आहे.
तर अशाच पद्धतीने आपण ह्या संपूर्ण शेव तयार करून घेऊया. एक साईडनी छान तळून झाली की दुसऱ्या साईडनी आपल्याला छान 2 ते 3 मिनिटं ही तळून घ्यायची आहे. आपण बघू शकता. वाव, मस्तपैकी बघा ही आपली छान कुरकुरीत शेव तयार झालेली आहे आणि हिचा रंग देखील बघा किती परफेक्ट तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण या संपूर्ण शेव तयार करून घेऊया. शेव तयार करताना अशा पद्धतीने आपल्याला ही पसरटच कढई असावी आणि निम्मेपर्यंतच तेल असावे. फार जास्त तेल घालू नका. जर जास्त तेल असेल तर हे आपल्या हातावर येण्याची शक्यता असते आणि कमी देखील असेल तर ती चांगल्या रीतीने तळल्या जाणार नाही. अशा पद्धतीने हे आपली ही लसूण शेव तयार झालेली आहे. तर आपण बघू शकता की ही किती कुरकुरीत तयार झालेली आहे.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या रेसिपीला असाच छान प्रतिसाद असू द्या. फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून रेसिपी येईल तर आपल्याला सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. तर अशाच छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया.